नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आज दिनांक 1/2/2024 रोजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मालेगाव व मातोश्री चालक मालक संघटना मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मालेगाव तसेच मातोश्री रिक्षा चालक मालक संघटना याचे संस्थापक तथा माननीय मंत्री साहेब श्री दादाजी भुसे आहेत, पालकमंत्री आहेत नाशिकचे आणि या कार्यक्रमाला आपल्याला त्यांच्यातर्फे मार्गदर्शन मिळणार आहे.
या कार्यक्रमाला माननीय श्री दादाजी भुसे यांचे अध्यक्षस्थान लाभले.
कार्यक्रम आहे रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत चालकांची नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मा वाटप, त्याचप्रमाणे रस्ता सुरक्षा रथाचे आज साहेबांनी उद्घाटन करून घेण्यात येणार आहे.
तसेच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद जाधव, मोटर वाहन निरीक्षक सचिन बोधले, ललित देसले, हेमंत देशमुख, मातोश्री चालक मालक संघटनेचे अध्यक्ष प्रमोद पाटील, सुनील चांगरे, देवा माळी यांनी मार्गदर्शन केले.
मी
माननीय मंत्री महोदय यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागतही करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते रस्ता सुरक्षा माहितीपर पुस्तके व माहितीपत्रकांचे अनावरण करण्यात आले. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मालेगाव यांनी मागील 5 महिन्यात घेतलेल्या नेत्र तपासणी शिबिरांमध्ये आत्तापर्यंत साधारणपणे 2500 वाहन चालकांची नेत्र तपासणी करण्यात आली असून त्यापैकी दृष्टीदोष आढळलेल्या 750 चालकांना मोफत चष्मा वाटप करण्यात आल्याचे विनोद जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम 4 वाजता साहेब आपल्या मोठी धावपळ करत इथे आलेले आहेत.
कार्यालयामार्फत रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत चित्ररथाचे आयोजन करण्यात आले असून सदर चित्ररथ मालेगाव, देवळा, सटाणा, कळवण, नांदगाव तालुक्यातील सर्व गावांमध्ये फिरून रस्ता सुरक्षा या विषयावर प्रबोधनपर माहिती व चलचित्र दाखविणार आहे, अशी माहिती यावेळी विनोद जाधव यांनी दिली.
मी साहेबांना
माननीय मंत्री श्री दादाजी भुसे यांनी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मालेगाव यांनी आजपर्यंत केलेल्या कार्याची स्तुती करून यापुढेही रस्ते अपघात कमी करण्यासाठी शासनामार्फत आवश्यक ती सर्व मदत पुरवली जाईल अशी ग्वाही दिली. तसेच त्यांनी मातोश्री संघटनेच्या व सर्व चालक मालक यांना रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करण्याबाबत आवाहन केले. मोटर वाहन निरीक्षक सचिन बोधले यांनी सूत्रसंचालन केले तर हेमंत देशमुख यांनी आभार प्रदर्शन केले. सदर कार्यक्रमास उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मालेगावचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच मातोश्री संघटनेचे सर्व सदस्य व पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होत असतो आणि आपण बऱ्याच वेळेला असं करतो की आपल्याला सर्व काही दिसतो, आपले डोळे सर्व चांगले आहेत असं आपण समजतो आणि आपण आपल्या डोळ्यांची तपासणी करत नाही. परंतु सूक्ष्म असे काहीतरी दोष
पाहिजे आणि त्याची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी आपण निर्व्यसनी राहणं अत्यंत गरजेचं आहे. आपण निर्व्यसनी असलो तर आपण आपला जीव, आपल्या परिवाराचं आणि त्याचबरोबर आपण आपल्या सोबत ज्यांना घेऊन जातो त्यांची सुरक्षा आपण अबाधित ठेवू शकतो, सुरक्षित ठेवू शकतो. आणि
यासाठी पण प्रयत्न करतो आहोत. त्या तऱ्हेची आपण प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे उपाययोजनाही केलेली आहे. लक्षात घेण्याची गोष्ट अशी आहे की चालक रस्त्यावर गाडी चालवत असतो, घर त्याचे घरी असते, परंतु घराकडे त्याचं लक्ष, मग आपलं लक्ष त्याच्याकडे असणं फार गरजेचं होतं. शासनाने तो चांगला दृष्टिकोनातून निर्णय घेतला, वसुधैव कुटुंबकम म्हणजे सर्वच माझा परिवार आहे आणि ह्या परिवारासाठी हा निर्णय शासनाने घेतला. त्या अंतर्गत आपण सर्वांनाच मोफत चष्मे देणार आहोत, हे सुद्धा शासनाने आपल्यासाठी केलेलं आहे. मी सुनील भाऊ सांगरे शहर अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द. धन्यवाद. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला मार्गदर्शनपर दोन शब्द.
आणि जेव्हा घटना घडते, आता इथे बघा, हे झाली ट्रॅफिक जाम. आणि म्हणून काही लहान लहान गोष्टी असतात, त्या लहान गोष्टी जरी टाळल्या तर त्याच्यातनं मोठी घटना आपण टाळू शकतो. तर एवढंच मी या निमित्ताने सांगतो. घ्यावी. आता या गाडीत किती विद्यार्थी कोंबून भरलेले आहेत. आता त्यावेळी आपलाच शेजार. तर ठीक आहे, आपण सर्वांनी या संदर्भातली काळजी घ्यावी. आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद.
धन्यवाद. यानंतर दोन कार्यक्रम आहेत. एक रथाचे अनावरण आणि नंतर चालकांसाठी छोटा अल्पपहार आयोजित केलेला आहे. कृपया नाश्ता करून सर्वांनी जावं. मी देशमुख साहेबांना विनंती करतो त्यांनी आभार करावे. जय जय शिवाजी.
या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत नेत्र तपासणी शिबिराचे अध्यक्ष माननीय दादाजी भुसे, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री नाशिक जिल्हा, मातोश्री चालक मालक संघटनेचे अध्यक्ष प्रमोद भाऊ पाटील, शहर अध्यक्ष सुनील भाऊ चांगरे, तुमच्या सर्व कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, सर्व ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी, वितरक आणि इथे जमलेल्या माझ्या चालक बंधूंनो, आपण हा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण देशभर 1989 पासून राबवण्यात येते. साधारणपणे जानेवारीमध्ये हा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा कार्यक्रमाचं अभियान राबवण्यात येतं आणि आपण ह्या वर्षी भारत सरकारच्या सूचनेप्रमाणे किंवा आदेशाप्रमाणे 15 जानेवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये म्हणजे संपूर्ण महिनाभर हे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवित आहोत. आणि सुदैवाने आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं जे अभियानाची सुरुवात माननीय दादाजी भुसे, पालकमंत्री नाशिक जिल्हा तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी मुंबईमध्ये केलेलं होतं आणि आज आपण त्यांच्याच अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगावमध्ये हे रस्ता सुरक्षा अभियान राबवित आहोत. संपूर्ण सर, आम्ही मालेगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अंतर्गत जे 5 तालुके येतात त्या 5 तालुक्यांमध्ये संपूर्ण वर्षभर असे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवत असतो, जेणेकरून सर्व नागरिकांमध्ये किंवा सर्व चालकांमध्ये या संबंधीची जागृती निर्माण होईल आणि त्याप्रमाणे त्यांचं वर्तन रस्त्यावर असेल. आम्ही या अभियानामध्ये सर आपण फक्त मालेगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचं जर कार्यक्षेत्र घेतलं तर त्यामध्ये जे अपघात होतात ते अपघात प्रवण स्थळं आम्ही शोधलेली आहेत. जवळपास 16 अपघात प्रवण स्थळं आहेत आणि त्यामध्ये जास्तीत जास्त जे अपघात प्रवण स्थळं आहेत ते राष्ट्रीय महामार्गावर आहेत, म्हणजे मुंबई आग्रा हायवे जो आहे त्याच्यावर आहेत आणि त्यामध्ये राहुर घाटापासून तर आमच्या झोरियापर्यंतचा जो कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये आम्ही अपघात प्रवण स्थळं म्हणजे ब्लॅक स्पॉट ज्याला म्हणतात ते निश्चित केलेले आहेत. त्यांचं एक ड्रोनद्वारे सर्वेक्षण केलेलं आहे आणि या ड्रोनद्वारे सर्वेक्षणाच्या मधून काही जे निष्कर्ष आम्हाला समोर आले किंवा आम्हाला ज्या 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 काही उपाययोजना करावायच्या असतील, सुचवायच्या असतील त्या आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला सुचवलेले आहेत आणि त्यानुसार उमराणे असेल, मुंगसे, टेहरे फाटा, सवंदगाव, स्टार हॉटेल, त्यानंतर चाळीसगाव चौफुली आणि झोडगे अशा एवढ्या ठिकाणी आपण ज्या रस्ता सूचना सुचवल्या त्याप्रमाणे काही प्रमाणामध्ये आपण NHAI कडून काम करून घेतलेलं आहे. मला सांगायला थोडंसं आनंद होतो की आम्ही 2022 मध्ये टेहरे चौफुली त्याच्यावर एक अभ्यास गट म्हणजे आमच्या 4-5 जणांची टीम तयार केली आणि टेहरे चौफुलीच एक टार्गेट करून त्यामध्ये रोड शोल्डर कसं असेल, स्पीड ब्रेकर कसे असतील, त्यानंतर साईडचे जे रोड शोल्डर असेल किंवा
च्या संयुक्त विद्यमाने आज मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. मी आपल्या सर्वांना विनंती आवाहन करतो, या शिबिराच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपले रिक्षा चालक बांधव असतील, टेम्पो ट्रक चालक असतील, या सर्वांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा. आपल्या डोळ्यांची तपासणी आपण करून घ्यावी. खरं म्हणजे डोळे किती महत्वाचे आहेत याचा मला पण काल अनुभव आला. चष्मा माऊली माझा घरी राहिला आणि मग काल दिवसभर काम करत असताना काही वाचायला जर घेतलं तर ते व्यवस्थित दिसत नव्हतं आणि म्हणून डोळ्याची तपासणी करून घेणं, त्याला जो नंबर असेल त्या नंबरचा चष्माही तुम्हाला मोफत उपलब्ध करून दिला जाणार आहे, की जेणेकरून कोणाला कधी कधी लांबचं दिसत नाही, कोणाला जवळचं दिसत नाही आणि त्यामुळे अपघात होण्याचा संभव निर्माण होतो. आणि म्हणून या नेत्र तपासणीच्या माध्यमातून आपल्याला अनेक अपघात त्या ठिकाणी टाळता येतील. या स्तुत्य उपक्रमाच्या या तपासणी शिबिराच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित डेप्युटी RTO माननीय विनोदजी जाधव, माननीय सचिनजी गोते, माननीय देसलेजी, माननीय हेमंतजी देशमुख, प्रमोदजी पाटील, सुनीलजी चांगरे, देवाजी माळी, सर्व मातोश्री संघटनेचे पदाधिकारी, त्यांचे सर्व सभासद, उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे देश पातळीवर दर वर्षाला अपघातांमुळे लाखो जीव जातात. आपल्या राज्याचा जर विचार केला तर साधारणपणे 15,000 पेक्षा जास्ती नागरिक अपघाताचे बळी ठरतात आणि म्हणून या अपघातांची संख्या कमी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये ज्यांचं दुःखद निधन होते ही संख्या कमी झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की मागच्या 15 दिवसापासून हा रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण राज्यामध्ये राबवला जातो आहे. माझी आपल्याला विनंती असणार आहे की या अभियानाच्या अंतर्गत जे काही स्क्रीन्सवर माहिती आपल्याला दिली जाणार आहे तर नागरिकांनी सुद्धा या संदर्भातलं मार्गदर्शन आणि माहिती घ्यावी की जेणेकरून काही फार लहान लहान गोष्टी असतात, त्या लहान गोष्टींचं जरी आपण पालन केलं तरी मोठी गोष्ट त्याच्यातनं आपण टाळू शकतो. उदाहरणार्थ कुठे रस्ता क्रॉस करायचा आहे, रस्ता क्रॉस करताना जर आपण आपल्या डाव्या उजव्या हाताला जर बघितलं की बाबा काही वाहन येतंय का, आणि वाहन येत असेल तर आपण थांबलं पाहिजे, ते वाहन पास होऊ द्यायला पाहिजे आणि मग जर तो रस्ता ओलांडला तर त्या ठिकाणी अपघात आपण.